संतोष देशमुख यांच्या खुनात माझ्या नवऱ्याला अडकवण्याचा डाव आहे माझ्या नवऱ्यावर चुकीचे गुन्हे दाखल केले तर आम्ही रस्त्यावर उतरू असं आव्हान पत्नी कराड यांनी केलं आहे तेव्हा माझे मिस्टर हे परळी शहरामध्ये किंवा बीड जिल्ह्यामध्ये हजरच नव्हते ते बाहेरगावी देवस्थानावर दे होते तेव्हा देव दे दे ते ह्या खुनाशी माझ्या मिस्टरांचा कुठल्याही अर्थी संबंध नाही ही पहिली गोष्ट दुसरी गोष्ट जेव्हा आपले जेव्हा संपूर्ण सरकार स्थापना झाली आणि आपल्या विभागामध्ये जेव्हा दोन मंत्री दिले गेले हे आमच्या समाजाचे म्हणजे वंजारी समाजाचे अल्पसंख्याकाचे दोन मंत्री दिले गेले हा जो हा जो विषय आहे तो ह्या मराठी समाजाच्या लोकांना खोपायला लागला की एवढ्या छोट्या समाजाच्या लोकांना ते पण दोन दोन मंत्री बनवले गेले तो एक विषय त्यांच्या डोळ्यामध्ये आला तो एक विषय त्यांना खोपायला लागला दुसरी एक गोष्ट म्हणजे जेव्हा तेव्हा सुरेश धसांचं स्टेटमेंट आहे बघा मी तुमची माती करेल म्हणून जर तुम्ही पत्रकार असेल तुम्ही त्यांचं स्टेटमेंट घेतलं असेल तुमच्याकडे रेकॉर्ड सुद्धा असेल की मी तुमची माती करेल हे त्यांनी चालू केलेलं आहे तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा इलेक्शन झालं तेव्हा बजरंग सोनोनेच बजरंग सोनोने आमच्या माझ्या मिस्टरांना जीवे मारण्याची धमकी दिलेली होती आणि ती धमकी दिलेली असताना सुद्धा माझे मिस्टर त्यांना बोलले जाऊ दे झाल्या बोलल्या गोष्टी झाल्या इलेक्शन मध्ये काही गोष्टी होत असतात की एक धमकी दिलेली गोष्ट ही एक गोष्ट तिसरी गोष्ट म्हणजे आणि जेव्हा दमाल यांनी जेव्हा एसआयटीचे फोटो सादर केले की माझ्या मिस्टरांसोबत की हे यांचे संबंधी आहेत नातेवाईक आहेत ह्या लोकांना एसआयटी हो। मधून काढलं जावं आणि आता तुम्हीच सांगा की काय प्रकार केला जाते आता जे एसआयटीचे जे तेली आहेत ते एक प्रकारचे आष्टीचे आहे। जावाईच आहेत ज्या आष्टीच्या शीतल शीतल उगले म्हणून ज्या आय एस आय ऑफिसर आहेत आय एस ऑफिसर आहेत त्या तेलीच्या धर्मपत्नी आहेत आणि त्या आष्टीचे आहेत म्हणजे त्यांनी जावाईच आणून बसवलेलं आहे एसआयटीच्या अधिकारामध्ये हो त्या शीतल शीतलचे जे मामा आहेत ते जिल्हाधिकारी होते परत दुसरे जे आजोबा ते तशीच क्लार्क होते कुठले आष्टीचे म्हणजे इथं सुद्धा तुमचं ढसांच्याच इथं मनमानी चालू आहे धसांनी आपल्या सोयीनुसार इथं त्यांचे माणसं बस आणून बसवलेले आहेत आणि एक राजकीय फक्त आमची म्हणजे वंदारी समाजाची माती करायची त्यांना हे आमचे दोन्ही पण जे मंत्री झालेले ते दोन्ही मंत्री नकोय जे चाळीस वर्षात घडलं नाही ते ह्या वेळेस घडलेलं आहे आणि ते पूर्ण त्यांच्या डोळ्यात फुटते आणि त्या लोकांची त्या लोकांना कमी करण्यासाठी एक प्रकारचं टार्गेट त्यांनी माझ्या मिस्टरांना केले आज धसांना सुद्धा माझ्या मिस्टरांनी पूर्णपणे सहकार्य त्यांना निवडून येण्यामध्ये केलेलं आहे बजरंग सुद्धा पूर्णपणे मत निवडून येण्यासाठी सहाय्य केलेलं आहे ते सर्व सहाय्य करताना धसांना हे हवे होते पण आता जेव्हा ते निवडून आल्याच्या नंतर त्यांची काही गोष्टी होत्या की त्यांना सुरेश धसांना त्यांच्या काही इच्छा होत्या त्यांच्या ज्या काही इच्छा होत्या की मंत्री होण्याच्या किंवा तुमचं काही पालकमंत्री वगैरे होण्याच्या ज्या काही इच्छा होत्या त्या ते त्यांच्या पूर्ण झाल्या नाहीत आणि त्यांनी टार्गेट आपल्या दोन मंत्र्यांना करण्यासाठी त्यांनी त्या दोन मंत्र्यांना संपवण्यासाठी अगोदर वाल्मिक अन्नाला संपवणं गरजेचं आहे त्यामुळे त्यांनी पूर्ण पूर्ण म्हणजे राजकीय होत हेतूतून आणि जातीय समीकरण जोडून माझ्या मिस्टरांना बळीचा बकरा केलेला आहे पहिल्यांदा जसं तुम्ही मागणी केली तर मानियाची ऐकून पूर्ण यासाठी ती टीम बदलली तशी माझी सुद्धा माझी विनंती आहे की त्यांनी सुद्धा हे जे बसचे जे नातेवाईक आहेत जे त्यांनी आज एस आय टीच्या ह्याच्यावर आणून बसलेले आहेत ते पूर्णला पूर्ण आठी ला आठी लोक बदलून तिथं व्यवस्थित जे कायदा सुव्यवस्था जे सांभाळणार नातेवाईक तर नको तिथं कोणाचेच नातेवाईक नको तिथं तरी सीएम साहेबांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालून जे काही व्यवस्थित आहे त्या व्यवस्थितपणा त्यांनी करावं आणि त्या एकमेकांचं सांगून जे माझ्या नवऱ्यावर खोटे आरोप करून म्हणजे कुठंतरी कसा तरी धागा जोडून किंवा जी सीआयीचे लोक आहेत ते काही करू शकतात आज कायदा त्यांच्या हातात आहे ते कुठलाही संदर्भ कुठेही जोडून त्याचा एखाद्या व्यक्तीला बळी तबकरा करू शकतात आणि तोच प्रकार माझ्या नवऱ्यासोबत चालू आहे तर माझी एवढीच इच्छा आहे की एसआयटीचे अधिकारी जे आहेत ते पूर्णपणे बदलले जावे आज उद्याच्या उद्या ते ना ले ले। जर नाही बदलले गेले आणि उद्या जर त्यांचं ऐकून जर माझ्या नवऱ्या उद्या कुठले गुन्हे दाखल झाले तर उद्या आम्ही आज निवेदन दिल्यासारखं देते कि आमी जाम करना की उद्या आम्ही पूर्ण रोडवर चक्काजाम उद्या करणार आहोत